नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागे हरभऱ्याचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडतो, हरभरा लागवड केल्यानंतर हरभऱ्यामध्ये आपल्याला सुरुवातीला मर रोगाचा प्रादुर्भाव येतो, त्यानंतर आपल्याला फुटव्यांची संख्या जास्त पाहिजे असते आणि अळीचाही नायनाट करायचा असतो. तर यावेळेस मित्रांनो, आपल्याला कोणती औषधी घ्यावी, हरभऱ्याला पहिली फवारणी कोणती करावी, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, अळीनाशकासाठी आपण एमामेक्टिन बेन्झोएट हे साधं अळीनाशक आपण घेऊ शकतो. याचे आपल्याला खूप चांगले रिझल्ट येऊन जातात. त्यानंतर जर आपल्याला बुरशीनाशक बघायचं झालं तर मेटॅलेक्झिल मॅन्कोझेब हे सुद्धा आपण घेऊ शकतो. कार्बन बेंडेझिम मॅन्कोझेब हे सुद्धा आपण हरभऱ्यामध्ये सुरुवातीला फवारणीला घेऊ शकतो. तर मित्रांनो, याच्यामुळे काय होतं, मर रोग येणार सुद्धा येत नाही आणि मर रोग सुद्धा येत नाही आणि एमामेक्टिन बेन्झोएट वापरल्यामुळे अळीसुद्धा गायब होऊन जाते. तर मित्रांनो, यानंतर आता बघूया आपण की टॉनिक कोणतं वापरलं पाहिजे फुटव्यांची संख्या जास्त मिळवण्यासाठी. मित्रांनो, आपण 4-5 टॉनिकचे नावं सांगणार आहेत. आपण कोणतेही घेऊ शकतो यापैकी, कंपल्सरी नाही की हेच घेतलेलं आहे किंवा याच्यातून कोणत्याही कंपनीचा आपण प्रचार करत नाही, फक्त शेतकऱ्यांसाठी माहिती मिळावी म्हणून आपण हा व्हिडिओ करत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण ICL या कंपनीचा 11-36-24 हे घेऊ शकतो 80 ग्राम प्रति 15 लिटरसाठी. त्यानंतर PI कंपनीचं बायोविटा घेऊ शकतो. त्यानंतर सिजंटाचं इसाबियान घेऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर बायर कंपनीचं ॲम्बिशन घेऊ शकतो. मित्रांनो, हे 4-5 टॉनिकांचे नाव मी आपल्याला सांगितले. तर याच प्रमाण जे आहे तर 30 ते 40 ml प्रति 15 लिटरांसाठी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्यावरील पहिली फवारणी याविषयी संपूर्ण माहिती बघितली. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.